नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची आनंदाची बातमी. कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून आपल्याकडे काही बाजार समितीचे बाजारभाव आलेले आहेत. तर जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला जर रोजचे कापूस बाजारभाव आपल्या मोबाईलवरती बघायचे असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी नोटिफिकेशन बेल नक्की दाबून घ्या. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे वरोरा मांडेली. आवक झालेली आहे बाराशे क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर मिळतोय सहा हजार पाचशे वीस, जास्तीत जास्त दर मिळतोय सात हजार आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार सहाशे पन्नास रुपये. बाजार समिती सिंधी सेलू आवक झालेली अकराशे क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर आहे सात हजार पस्तीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार आठशे साठ रुपये. बाजार समिती वरोरा खांबाडा आवक झालेली दोन हजार चारशे सतरा क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार सातशे, जास्तीत जास्त दर आहे सात हजार तीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार आठशे पन्नास रुपये. बाजार समिती मनवत आवक झालेली तीन हजार चारशे क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सात हजार, जास्तीत जास्त दर मिळतोय सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार पन्नास रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू आवक झालेली एकशे अठरा क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे अठ्ठ्याऐंशी, जास्तीत जास्त दर आहे सात हजार चारशे पन्नास आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार एकशे एकोणसत्तर रुपये. बाजार समिती अकोला आवक झालेली एकशे चौऱ्याहत्तर क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे तीस, जास्तीत जास्त दर आहे सात हजार अकरा आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार नऊशे वीस रुपये. बाजार समिती राळेगाव आवक झालेली आहे चार हजार शंभर क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आहे सात हजार वीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार नऊशे तीस रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले काही निवडक बाजार समितीचे बाजारभाव. असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.